नेते आमचे devendra fadanvis साहेब यांना विनंती करेन की या सर्व मराठमोळ्या दहीहंडीतल्या तरुणांना आपण सर मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री राम. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी. या ठिकाणी उपस्थित आपले लाडके आणि लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सुर्वेजी, त्याचप्रमाणे प्रवीण दरेकरजी, सर्व मान्यवर राज आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व गोविंदा पथकातील गोविंदा भावांनो आणि बहिणींनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला या ठिकाणी जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपल्या सरकारने दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला आणि प्रत्येक गोविंदाचा विमा हा आपल्या सरकारने या ठिकाणी काढलेला आहे. त्यामुळे कोणी जखमी होऊच नये, पण झालं तर त्याला वाऱ्यावर सोडणारं आपलं सरकार नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने सगळ्या गोविंदा पथकांची काळजी ही या ठिकाणी घेतली आहे. खरं म्हणजे प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला गोपाल काल्याच्या माध्यमातून सामाजिक अभिसरण शिकवलेलं आहे. समाज एक आहेत, आम्ही सगळे एक आहोत, आमच्यामध्ये कुठला भेद नाही आणि म्हणून जरी हंडी एक जण फोडतो तरी काला सर्वांनी वाटून खायचा असतो, हे या काल्याचं तत्व या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी प्रेमाची शिकवण, ही जी कर्माची शिकवण प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला दिलेली आहे, त्या शिकवणी अनुरूप आपण हा सण या ठिकाणी साजरा करतो. मी प्रकाशदादांचं मनापासून अभिनंदन करेन की दरवर्षी प्रचंड मोठा उत्सव या ठिकाणी ते साजरा करतात. आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या महिलांचं, मुलींचं पथक हे मोठ्या प्रमाणात सगळ्या मुंबईमध्ये आणि इथे देखील मला पाहायला मिळत आहे.
हिरकणी पथकाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.